Ladki Bahin Yojana 17वा हप्ता, नोव्हेंबर महिना 17वा हप्ता याबद्दल मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर या 17व्या हप्त्याचे वितरण कधी सुरू होणार, 17व्या हप्त्यासाठी KYCची आवश्यकता आहे का, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात शेती व सरकारी योजना. तर मित्रांनो, 8 डिसेंबर रोजी शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी GR मंजूर केलेला आहे. यासाठी निधीही मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. तर याबद्दल मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर वितरण सुरू होण्याआधी ज्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आहेत ते वितरण सुरू होण्या अगोदर एक ट्विटरवरती पोस्ट टाकतात आणि वितरण सुरू करते, परंतु त्यांची अजूनही पोस्ट आलेली नाही, तर अजून वितरण सुरू झालेले नाही. तर 17व्या हप्त्यासाठी KYC आवश्यक आहे का? तर KYC करण्याची लास्ट तारीख ही 31 डिसेंबर आहे. तर 17व्या हप्त्यासाठी KYCची गरज नसणार आहे. फेब्रुवारीपर्यंत आपण KYC न केली तरी आपणास हप्ते भेटणार आहेत, परंतु फेब्रुवारीनंतर आपण जर eKYC केली नसेल तर फेब्रुवारीनंतर आपणास हप्ते भेटणार नाहीत. 31 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे eKYC करण्याची. तर 31 डिसेंबरपूर्वी आपण eKYC करून घ्यावी. आपणास डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्याचे हप्ते आपणास जर आपल्याकडे eKYC नसेल तरीही भेटतील, परंतु फेब्रुवारीपासून आपणास eKYC नसेल तर हप्ते भेटणार नाहीत. तर 17व्या हप्त्याचे वितरण अजून सुरू झालेले नाही. आज 10 किंवा 11 तारखेला 17वा हप्ता आपल्या खात्यामध्ये येऊ शकतो, त्यासाठी त्याचे वितरण सुरू होऊ शकते. तर ही 17व्या हप्त्याबद्दलची मोठी अपडेट आता समोर आहे. तर 17व्या हप्त्यासाठी eKYC आवश्यक नसणार नाही. ज्यांनी eKYC केलेले आहे ते चांगलेच आहे, पण ज्या महिलांनी अजूनही eKYC केलेली नाही तर लवकरात लवकर त्यांनी eKYC करून घ्यावी. eKYC नसेल तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता भेटणार आहे, परंतु फेब्रुवारीपासून तुम्हाला हप्ते भेटणे बंद होणार आहे. तर लवकरात लवकर जाऊन आपण eKYC करून घ्यावी.